आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा उत्तर मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत आज भाजपाकडून भोकर हदगाव हिमायतनगर व माहूर किनवट मतदारसंघाचा आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे यांच्यासह नांदेड जिल्हा उत्तर मतदारसंघातील भाजप पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. मात्र या आढावा बैठकीला उशीर झाल्यामुळे अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांनी काढता पाय घेतल्याचा चित्र पाहायला मिळाले आणि खुर्च्या खाली दिसत आहे. युवराज कुमार मानालीसह युवी वार्ता, नांदेड.
ठिकाणी सांगितलं पाहिजे अशी माझी आहे. हे सगळं बघून आपले लोक बाहेर पडले नाही. भविष्यामध्ये जर आपलं मतदान, त्यामुळं सगळेजण हुशार व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाचं मतदान, महिलांना एका घरामध्ये दोन दोन महिलांना दीड दीड तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्याच लाडका भाऊ, लाडकी बहीण, शेतकऱ्याला मोफत वीज, लाडक्या भावाची गॅस सिलेंडरची योजना बंद पडल्याशिवाय राहणार नाही, हे असं जोरदारपणे आपण सांगा.
की आपण मार्गदर्शन करावं.
साहेब आम्हाला घ्या की. साहेबाच्या हाताने जमणार नाही. प्रोटोकॉल संघटन मंत्री काय अडचण नाही.
आम पालक.
अच्छा.
आमठाणा पालक.
हां, किती वाजता आले? किती वाजता आले ते?
आम्ही आल्या बघा अकरा वाजता.
हम्म.
पत्रकार बांधवांची व्यवस्थापन समिती.